हॅलो गाईज, श्री स्वामी समर्थ. भोगीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपला ब्लॉग हा खूप उशिरा चालू होतोय, कारण दिवसभर कोणीच नव्हतं घरात, मी एकटीच होते, म्हणून काही जास्त हे केलं नाही. तर आता आपली तयारी चालली आहे तिळगुळ बनवायची. त्यासाठी आपण आता तिळगुळ उद्याची तयारी खरी ही तिळगुळ बनवायचे. तर इथे सगळं सकाळी स्वयंपाक केला नव्हता, कारण आहे ना पुरी नव्हत्या घरामध्ये, मग सकाळी कसं करायचं म्हणून मग हे आत्ता ते 12 भाज्यांचं कालवण असतं ना, ते आत्ता करायचं आहे आपल्याला. आणि त्यासाठी आता हे तीळ पहिले भाजून घेते मी, कारण तिळाचे लाडू करायचे. तिळाचे लाडू कसे कोण करतं मला त्यांनी रेसिपी सांगा. मी आपले साधे सिंपलच करणार आहे, काही लय भारी असं म्हणजे काही हे नाही करणार. तीळ, गूळ, शेंगदाणे थोडेसे टाकणार आहे त्याच्यामध्ये, विलायची पावडर आणि बस तूप, याच्या व्यतिरिक्त काय नाही. आणि तुमची रेसिपी तुम्ही कशी बनवता ती पण सांगा. आणि आपले ब्लॉग तुम्हाला आवडत आहेत का नाही ते पण सांगत चला, मेसेज कमेंट करत चला. मुळात म्हणजे कमेंट केले म्हणजे मला कळतं की तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ पोचतात, ते कुठपर्यंत पोचतात ते पण तुम्हाला सांगितले. जिल्हा तुमचा, तालुका, तुम्ही कुठल्या गावात राहता ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, की मला कळेल की माझे ब्लॉग खूप लांबपर्यंत पोचतात. एक विशेष म्हणजे माझं काल मी रील काढला होता, तर रील टाकला होता कालचा, मी इंस्टाला जाऊन बघा तुम्ही तो रील. त्याच्यावर एका दादानी कमेंट केली, ती कमेंट कुठून आली मला, जम्मू काश्मीरवरनं ती कमेंट आली मला की ताई तुमचे व्हिडिओ जम्मू, आणि त्यांनी आवर्जून मेसेज असा केला आहे की ताई तुमचे व्हिडिओ जम्मू काश्मीरपर्यंत पोहोचलेत आणि खूप छान आहेत व्हिडिओ, मी माझ्या फ्रेंडला पण सांगितले की ताईंना फॉलो करा म्हणून. तर त्या दादांचं खूप खूप मनापासून धन्यवाद की त्यांनी मला आवर्जून एवढ्या लांब व्हिडिओ पोहोचला माझा आणि त्यांनी मला मेसेज केला की एक आपुलकी प्रेम म्हणतात त्याला, ते हे असंच. त्या दादांना माझ्याकडून खूप साऱ्या संक्रांतीच्या, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ते जिथं ते जे काम करतात ते त्यासाठी पण खूप शुभेच्छा त्यांना माझ्याकडून. खूप मी मनापासून आभारी आहे त्यांची. त्यांचं असं प्रेम भेटल्यामुळं मला पण खूप असं छान वाटते त्यांनी मेसेज केल्यामुळं. जास्त ते एक नवीन म्हणतात, नवीन वर्षाचं एक मोठं गिफ्ट म्हणलं तरी चालेल, किंवा एक काय म्हणतात त्याला, आपुलकीचा मेसेज. खूप छान वाटलं मला ते ऐकून बघून. अजून आणि आमचा असा राडा पडलाय, हे बघा, हे मागचे कामं बिमं करत नाही, 10 वेळा सांगायला लागतं, हे भांड्याचा ढीग पडलाय, भांडे घासायला लावले तिला. जा कशी बघते बघा आणखी म्हैस.
कॉलेजला जाते मी, यांना कळत नाही.
सकाळी 8 कॉलेजला जाती, मग असं लिहिले का कुठंतरी, कोणत्या बुकमध्ये लिहिले मला सांगा की कॉलेजला जाणाऱ्या मुलींनी घरात कामं करायची नाही, असं दाखवा मला कोणी कमेंटमध्ये सांगा मला.
ए वहीन बिनान जा मी लिहून ठेव.
घ्या आवरून, घ्या पटापट आवरून, चला काम ऐकले आपल्याला.
तांदूळ भारी आहेत ना.
भिकारी तांदूळ खाती.
मंद आचेवर भाजले ना छान भाजते.
कानात कुठं घालतेस?
आपला 5-10 मिनिटाचाच ब्लॉग होणार आहे, जास्त नाही होणार आहे, पण तरी पण सगळ्यांनी भरपूर प्रेम देत चला.
गाईज या साईडवर मग कशी दिसते माहिती का?
कशी दिसते सांगा, कशी दिसते मी सांगा.
म्हातारी झाली ही, सगळ्या बांगड्या बिंगड्या घालून आली कशा.
नाही सणाला बांगड्या भरल्या तो मी आता, कारण मेहंदी आहे ना, मेहंदीचा कोण पण आहे, सगळं आहे.
मेहंदीचं कोण नाही, मेहंदी काढ मला.
नेलपेंटच्या बाटल्या आणल्यात मी, यांना बांगड्या आणल्यात, पण ह्या काही घालणार नाही.
कधी आणायला मग अशा मी घालते.
कलरच्या बांगड्या आणल्यात, मल्टी कलरच्या अशा.
म्हाताऱ्यासारखा बांगड्या उद्या घालून हिंडशील का तू? तुला कॉलेज आहे तुला.
आमचं कॉलेज एकदम पानसट आहे.
बघा कॉलेजला पानचट म्हणते.
नीरज भारी दिसते हिच्यापेक्षा.
काय
चल गे, नाही बघायचं आम्हाला सारखं.
हा दाखवा आता, सांगा गाईत, सांगा कोण चांगलं दिसतं.
जाऊ दे.
मी चांगली दिसते ह्या साडीत ह्या का मी ही चांगली दिसते?
आता मी तुला दाखवते. ऑरेंज देखो.
तिथे घे ना भांडी घासून, 6 वाजले.
अगं माहिती का थांबली मग तू सरक नाही इकडं.
अगं हो इकडे चल.
थांब ना, त्यांना फोटो दाखवायचा.
हो मग.
कहा तू कहा.
मग गाणं संपलं मम्मी.
काय सांगलं?
गाणं एवढं भारी गाणं लावलं होतं. दिसत नाही, ब्लर दिसते का तू पानचटून दिसते सर.
देखो गाईज.
एकच व्हिडिओ गेला, तेवढा फोटो गेलाय. गाईज तुम्हाला माहिती का
490 के.
मम्मी सांग, हे आमच्या व्हिडिओला लाईक करत नाही.
काय बघू. हो खरं बरं का गाईज, तुम्ही सांगा मला आता. घरातलीच आहे ही, माझी पोरगी आहे बरं का ही.
म्हणजे मी पण.
ही
अहो ग, आता मी सांगू का मग मी बोलते आता.
माझ्याच व्हिडिओला लाईक करत नाही. हा बोल,
ए मी पण, माझा पण नाही करत लाईक. ती जळती मिली.
चल बाजूला,
आता गरम आहे.
मी ना यांनी टाकलं ना, हे टाकले किती 9 वाजता, तेव्हा मी कॉलेजला जाते. आणि तो पण यांनी स्वतः लाईक असतात, कमेंट असतात, ते रिपोस्ट करतात, हे स्वतः करतात आणि मला सांगतात.
तुला टाइम नसतो ना. सांग जेन्युइन, ॲक्च्युली खरं सांग, ॲक्च्युली खरं सांग, तू ॲक्च्युली आमच्या व्हिडिओला ॲक्च्युली करते का?
पण ही ॲक्च्युली खरंच आमच्या वेळेस जळती.
अगं ॲक्च्युली मध्ये मी करते. आताच मी मित्रांनी लाईक केलाय तसं.
पहिल्यांदा केला असेल ते बी मी तुझ्या हातात फोन होता त्यावेळेस मी रील टाकला म्हणून तिने लाईक केलं. ऐ नालायक. <laughs> ए मम्मी सोने.
तिच्या कानफडीत देऊ का ठेवून एखादी? सर
चिडती नक लागलं मम्मी तुझं.
तसलं बोलायचं नाही मला.
सोने.
अजून टाक. काय काय टाकते सांग ना आता.
शेंगदाणे टाकले, थोडेसे तीळ टाकले. जास्त नको.